शिवशाहीचा भीषण अपघात, वेगात बसने अचानक घेतलं वळण आणि पुढच्या क्षणी धडकी भरवणारा व्हिडिओ. रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असताना दिसतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकांच्या चुकीमुळे तर काही अपघात इतरांच्या चुकीमुळे घडतात. असाच एक शिवशाही बसच्या लाईव्ह अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, जो पाहून अक्षरशः अंगावर काटा उभा राहिलाय. हा व्हिडिओ पाहून गाडी चालवताना किती सतर्क राहिलं पाहिजे हे समजत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याही काळजाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओमध्ये एका शिवशाही बसवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ती रस्ता सोडून अचानक दुसऱ्या वळणावर रस्त्यावर वळते. यानंतर पुढच्या क्षणी ती एका डोंगराला जाऊन जोरात धडकते. हा अपघात इतका भीषण आहे की पाहतानाही भीती वाटते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हायवेवर रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहतूक सुरू आहे. यावेळी एक शिवशाही बस भरधाव वेगात धावती आहे. यावेळी अचानक बस रस्त्यावरून वळण घेत थेट दुभाजक तोडून दुसऱ्या बाजूच्या रस्त्यावर वळते. यानंतर ती थेट जाऊन डोंगराला जाऊन आदळते. यात बसच्या पुढच्या बाजूचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. या अपघाताची थरारक दृश्य मागून येणाऱ्या वाहनातील व्यक्तीनं अतिशय अचूकपणे कैद केली आहेत. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय.